नमस्कार, <clears throat> माझं नाव अरुण कर्णिक. मी ओकवूड हिल्समध्ये राहतो, Baner. 2003मध्ये ते घर घेतलं आणि 2003 ते 2020पर्यंत बघतोय, फरक मला अतिशय योग्यपणे जाणवतो आहे. बाळोटकरांनी ज्या प्रकारे ह्या गोष्टींना एक महत्त्व दिलेलं आहे आणि प्रत्यक्ष जे लोक काम करतायत त्याच्यामुळे तुम्हाला दिसतंय रस्ते चांगले झालेत, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पाण्याचा अजिबात काही प्रॉब्लेम नाही आहे, व्यवस्थित आहेत, रस्त्याचं काम व्यवस्थित चाललेलं आहे आणि कुठचीही गोष्ट कंप्लेंट करण्यासारखी नाही. जेव्हा जेव्हा मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो आहे त्यावेळेला माझं जे काम होतं, कुठल्याही प्रकारचं काम हे तत्परतेने झालेलं आहे. याचा अर्थच असा असतो की त्यांचं नियोजन किंवा त्यांनी ज्या लोकांना ऑफिसमध्ये ठेवलं आहे त्यांना पूर्णपणे माहिती दिलेली आहे की काम कसं करायला पाहिजे आणि हे जास्त महत्त्वाचं आहे.